मित्रांनो, कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं तर महाराष्ट्र केसरीच्या मानकरी जोडी भेटली. त्यातील एक बैल टीटवी, टिटवीनं एक नंबर केलेला आहे. सुपनेकरांची टीटवी. अमित शेठ, झालं आज एक नंबर झाला खूप दिवसातून. काय सांगाल, झाला महाराष्ट्र केसरी?
महाराष्ट्र केसरी होण्यापेक्षा कसं आहे, ही महाराष्ट्र केसरीपेक्षा लय मोठं मैदान आहे आमच्यासाठी.
कसं काय?
कारण का तर आमच्या कराड तालुक्यातलं एक लय नामांकित मैदान, म्हणजे ह्या मैदानचं मोल एवढं आहे की असं बोलून महाराष्ट्र केसरी किंवा कोण दुसरा असा किताब बिताब लावून त्याच्यापेक्षा किताबापेक्षा मोठंही मैदान आहे. आणि महत्त्वाचा विषय असा की आज एक नंबर झाला. ह्याच्या आधी एक 2 वर्ष आपली फ्लॉप गेली कोळ्यात, त्याच्यानंतर आपल्या कंटिन्यूस गाड्या राहिल्या, पण 3, 2, 5 असं व्हायचा. आणि कमीत कमीत आज एक माझा अंदाज तरी आहे, एक 22-23 वर्षानंतर एक नंबर झाला आहे. कारण 98 98ला वळू म्हणून बैल होता, त्यावेळेस एक नंबर झाला, त्याच्यानंतर आज एक नंबर झाला.
बर, पण आपण ज्या भागात राहतो, ज्या भागात काम करतो, नंदी सांभाळतो, त्या भागात सगळ्यात मोठं यश आज झाली, कॉलर टाईट झाली म्हणायचं 22 वर्षातनं.
कॉलर टाईट होण्यापेक्षा कसं आहे माहिती आहे का, ह्या मैदानचा एकच पहिल्यापासून माझा हेतू असतोय, म्हणजे आपला आपला हो किंवा दुसऱ्याचा हो, पण शक्यतो करून कराड तालुक्यातली एक नंबर गाडी होणं ही आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे मला जसं पूर्वीच्यांनी कळतंय किंवा बाबा ज्यावेळेस तालुक्याची गाडी राहते त्यावर स्वाभिमान आता बऱ्यापैकी पण सगळी तालुक्यातली 80% माणसं आपल्या बैलाबरोबर होती, त्यातच आपण मन जिंकलंय आज सगळं.
पायरा कसा झाला होता? कारण पायरा अपेक्षित नसताना तुम्ही वेगळा पायरा शोधून काढला. सुंदर सुंदर कसं झालं पायऱ्याचं नियोजन?
आता विषय कसा आहे माहिती आहे का, आपल्याला पैरं मोठे पण होते, बारके पण होते आणि आपण स्वतः वायदेव पण बैल देतोय, वायद्या पण दुनियादारीला देतोय. फक्त कसं काय विषय आहे माहिती आहे का, शो माझा खानदानी नाद आहे आणि त्या नादात काहीतरी मला आज्या पंजापासून काहीतरी एक देवबुद्धी म्हणून काहीतरी भेटलेली होती, त्या पद्धतीनं आम्ही चाललो. आणि मी उघड सांगतो की 3 नंबरचा बैल किंवा 2 नंबरचा, सगळी बैल एकसारखीच असतात.
नंबर द्यायला नको कोणी, आपण नंबर द्यायला नको.
फक्त सगळी बैल एकसारखीच असतात, फक्त कुठल्या फाटीला कुठल्या बैलाचं नियोजन करायचं ती काय आलं ना तर तुम्ही 100% यशस्वी होणार. आता तुम्ही म्हणशील की शिव आज एक नंबर केला आणि यशस्वी व्हायचा शब्द बोलतोय, मला जेव्हा जिंकायचं आहे त्यावेळेस मी 100% मी एक नंबर करेन, ह्याचा काही वादच नाही. दुसरी गोष्ट, आजपर्यंत ह्यो बैल आपला आहे ना, ज्याचं गावचं मैदान आहे किंवा ज्याचं शेजारचं ईर्षेचं आहे त्यांच्यासाठी आपण 80% बैल सगळ्यांनी बैल दिलेला आहे, त्यामुळे आपल्या बैलाची चर्चा कमी आहे. आणि आजचा ह्यो विषय सांगायचा मैदानचा, बैल मुंबईतून रेस करून आला, परवा दिवशी बैल आला, लगेच दुसऱ्या दिवशी बैल मुंबईत अकलूजला गेला, अकलूजला फायनलला राहिला, अकलूजला फायनलला राहून आम्हाला पैरा नव्हता, पैरा नव्हता, पैरं होते, माप फोन यायचे पण ते आपल्या डोक्यात बसत नव्हते. आणि महाराष्ट्र केसरी पण होते, काही हिंद केसरींचे पण फोन आले, पण आपल्या काही डोक्यात बसला नाही. पण हा सुंदर ज्यावेळेस आदत होता म्हणजे लहानपणी त्यावेळेस समीर भाई यांचा माणिक आणि हा सुंदर पळालेला मातीच्या रानाला आणि त्यावेळेस आपण बैल बघितलेला. त्याच्यानंतर ह्यो आपल्या पहिल्यापासून मातीच्या रानाला सगळ्यात जास्त बैल पळणारा तर साखरेंचा बैल हे आपल्या डोक्यात होतं. पण आता बाकीच्यासनी वाटतंय नाही वाटत ती त्यांचा प्रश्न आहे, पण आपल्या डोक्यात होता, आपण तो बैल घातला आणि त्या बैलानं आपल्या डोक्याचा वापर आणि जी घातलं त्यानं यश आम्हाला एक नंबरचं करून दिलं आज.
बरं, आता ही मोठं यश आहे. सांगितलं आपल्या भागात 22-23 वर्षानं गुलाल भेटला, एवढं मोठं यश भेटलं. पण बैलगाड्या सक्सेस तुम्ही सांगितलं, सक्सेस व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर या विजयासह काय सांगाल तुम्ही या विजयाच्या निमित्तानं?
सक्सेसचा काय विषय आहे माहिती आहे का आता? ज्यावेळेस तुम्ही मनापासून सगळ्या गोष्टी करता 100% तुम्हाला यश येणार. आणि तुम्ही इतरांच्या बुद्धीनं चालू नका. बैल मालक म्हणजे मी काय इतका मोठा बैल मालक नाही आहे सांगायला कोणाला, पण इतरांच्या बुद्धीनं चालू नका. तुम्ही स्वतः एकूण दोन मैदान बघा करा. तुम्ही पैरं मागाय गेला त्या माणसासनी तर तो मालक म्हणतो तुम्हाला माझा नियोजन ह्यो करतो त्यो करतो. दोन तीनदा त्या माणसाला रिक्वेस्ट करा. एकूण दिवशी वाटल्यास तुम्हाला त्याच्या घरी जावा, त्याच्याच्यानं बैल दिना तर तिसरा दिवस नवीन बैल हुडका आणि त्याच्या गटात गाडी घालून मारा. मग त्यावेळेस तुम्हाला तुमची किंमत आणि तुम्ही काय केलंय ते तुमचं स्वप्न पुरं होईल.
बरं, छोटी ओळख सांगा, हा बैल कुठला आहे, म्हणजे कुठून घेतलेला आहे, घरच्या गायचा आहे का, काय झालेलं आहे, प्रवास सांगा या बैलाचा थोडं.
हा बैल मारुती पाटील झऱ्यांचा खोंड होतो बारका आदत, म्हणजे एक 6 महिन्याचं पिल्लू होतं. आणि आम्ही मारुती पाटलासनी बरकडीला ते इंजान म्हणून बैल होतं त्याला मारलेलं बैलानं. मारलेल्यानंतर आम्ही तिथं गेलो तर त्यांचं उद्याच्याला ऑपरेशन होतं. तर ऑपरेशन होतं आणि मग पैसे पण नव्हतं. म्हणला शिव खोंड द्यायचा होता आपण ह्याला लंपी झाला. मग तो ते दुसरा टेस्टर म्हणून एक बैल होता, तो चांगल्या 15-16 लाख रुपयाच्या किमतीला म्हणला, पण ह्यो आता कोण घेणार आहे काय इकडे तिकडे. तर ह्याच्याकडे बघितलं, मारुती पाटलांच्याकडे बघितलं. त्याच्यानंतर हा त्यांची खरेदी काय तर 82 का किती हजार रुपयाची होती लंपीतलं, आणि पूर्ण लंपीनं बैल भरलेला म्हणजे स्पॉट होते. मग त्याच्यानंतर आपण तो 61,000 रुपयाला बैल ठरवला आणि त्याच दिवशी आपण पैसे दिले.
बर.
तर मारुती म्हणला पैसे नका, इथे मदत म्हणून खोंड कमी जास्त झालं तर म्हणला तुमचं तुम्हाला मी सहज झाल्यानं पैसे देतो. मी त्या दिवशी एकच सांगितलं, मारुती तू सहा झाला तर खोंड 100% सहज होईल आणि तुझ्या आशीर्वादानं आम्हाला हे बैल लाभेल.
बर. आणि आज लाभला आणि आज एक मोठं यश मिळवलं, महाराष्ट्र केसरी झालेला आहे टीटवी.
लाभला.
आता टीटवी बरोबर पळालं कोण तर सुंदर. ड्रायव्हर कोण होतं याचा?
ह्याचा ड्रायव्हर आज शुभम ड्रायव्हर होता शिंदवाडीचा.
हां,
पण विषय असा ड्रायव्हरचा सांगायचा म्हणजे माझा घरातला मेहुणाचा एक ड्रायव्हर, आजपर्यंत त्याला मी कधी गाडीहून असं उतरलं नाही चकड्यावनं की, आणि इथून पुढं पण उतरणार नाही. पण विषय काय झाला, तो आजारी होता थोडक्यात, म्हणजे त्याच्या पोटात दुखत होतं, पोट बिघडलेलं, त्यामुळे त्यानं आज गाडी आणली नाही. आज पण तोच आणणार होता त्याला.
कोणी आणली आज? कोणी आणली?
आज शुभम ड्रायव्हरनं आणली गाडी.
हां, बरं बरं. मित्रांनो, बैल पळत असतात पण पळवणारा महत्त्वाचा असतो कोण तर जॅकी. ह्या गाडीचे जॅकी महाराष्ट्र केसरी जॅकी म्हणून आता नवीन ओळख. नाव काय तुमचं?
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी.
होय, कुठली शिंदेवाडी?
माळशिरस शिंदेवाडी.
बरं, किती वय आहे एक तुमचं आत्ता?
माझं 23 चालू आहे.
एकदम यंगेस्ट आहात.
हो.
तुम्हाला कधीपासून नाद आहे?
मी मला वाटतंय 2000 जसं मैदान चालू झालं तशी गाड्या पळावतोय.
होय.
हां.
आणि जॅकी म्हणून कुणाकडं प्रॅक्टिस केलं, कोण गुरु वगैरे काय?
वाघाच्या निशांची गाडी पळवतो तुम्ही पहिले.
बर, मग पहिली म्हणजे किती एकदा आत्ता तर 23 आहे.
हां. मागच्या 21-22ला ती गाडी पळत होतो.
हां
परत शेवाळ्याबांची पळावली.
हां.
आता नितीन शेटची पळावतोय, स्वप्नील शेट साखरे यांची, भाऊसाहेब भुजबळ.
हम्म हम्म. भरपूर जणांची गाडी पळवत आहे.
हां.
बरं, सगळ्यात मोठं यश तुमचं आत्तापर्यंत हे म्हणायचं?
हो, हे सगळ्या कोळ्याचं मैदान सगळ्यात मोठं आहे. एवढंच मैदान राहिलं होतं मला, पुसेगाव कोळं राहिलं होतं, ते बी झालं आज, कोळे झालं, आता पुसेगाव फक्त राहिले.
हां. होय, आजपासून तुम्हाला एक नवीन उपाधी लागणार की महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर.
हां.
बरं, काय सांगाल या निमित्तानं? कसं आहे, आनंद आहे सगळीकडे हे आहे. सगळ्यात महत्त्वाचं जाकी मृत्यूच्या दारातून यश आणत असता, कारण खूप रिस्क असते.
रिस्क आहे, पण ती मालकांना बी तेवढा विश्वास ठेवला पाहिजे, त्याशिवाय आपण छकड्यापर्यंत पोचू शकत नाही.
आज ठेवला विश्वास.
अहो, त्यांनी मागच्या बरोबर 2-3 महिन्यापासून विश्वास ठेवलेला आहे माझ्यावर.
हम्म.
फक्त कसं असतात, ज्याचा आता मग पैरा असतात ना, ज्या त्याचा बाबा बांधील ड्रायव्हर झालेला आहेत.
हम्म.
मागच्या 2-3 वर्षात गाड्या हाणाच्या बंद केल्या, एक 23-24ला 2 वर्ष बंद होतो.
हम्म. हम्म. तुम्ही आत्ता काय करता?
शेतीच करतो.
शेतीच. चालेल. तर मित्रांनो बघा, आता सुंदरची माहिती घेऊया आपण अजून. टीटवी बरोबर, हां ओके, टीटवी बरोबर पळाला सुंदर. फार दिवसातून एक मोठं यश, म्हणजे खूप दिवस झालं चुकत होतं यश, आज मोठं यश भेटलं. काय म्हणाल?
बैल दुसऱ्या पाण्यात थोडा आजारी असल्यामुळे थोडं त्याचं हे झालं, पण आता बैल आता लागला रुटीनला.
हम्म.
आज मनासारखी गाडी पळाली आणि एक नंबर केला, चांगलं वाटलं.
हां हां. मधल्या काळात थोडा आजार पण होतं का?
आजार पण होतो बैलाला, एक दोन मैदान झाले की बैलाचे पाय सुजायचे, आता बैल ओके झाले आता.
हम्म. हम्म. बरं, वजन जादा होत होतं, तयारी काय नक्की तुम्हाला निदान कसं सापडलं की ह्या असं असं गोष्ट होते?
वजन बैला जास्त झालं, दूध होतं जास्त, आता दूध त्यांनी कमी केले.
हम्म. बरं, काळ्या मातीच्या रानाला नेहमी चांगला पळत आलेला आहे बैल सुंदरचं जर पाहिलं. पण मी जसं सांगितलं, पायऱ्याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हेच नियोजन करायचं तुम्ही केलेलं का त्यांचा कॉल आलेला, कसं झालं?
नाही, त्यांनी विजूबाला फोन केला होता, विजूबाचं मग आमचं सगळ्यांचं मिळून मत झालं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त ज्यावेळेस पायरा झाला त्यावेळेस विजूबा म्हणले एक दोन नंबर आपण करणार आहे 100%, पायरा केला तुम्ही जावा, त्यांना थोडं काम असलं ते काय आलं नाही आज.
हम्म. बरं, किती दिवसातून एक नंबर पारितोषिक घेतलेलं आहे?
16 गेल्या महिन्यात 16 तारखेला केलं ते आपण एक नंबर बुईंजमध्ये.
हम्म.
आता एक अंदाजे आज किती तारीख आहे? 10, म्हणजे 20-25 दिवसांनी एक नंबर झाला.
पण एवढ्या मोठ्या मैदानात महाराष्ट्र केसरीचा मान आहे या मैदानाला, त्यात मला वाटतं एवढं मोठं यश पहिल्यांदाच भेटलं असेल, एक नंबरचा मानकरी होऊन.
ह्याच्यासाठीच आम्ही हट्टवास केला होता नाही का, महाराष्ट्र केसरी आम्हाला ओरिजिनल महाराष्ट्र केसरी एक नंबर करून व्हायचं होतं नाही का.
आणि ते शक्य झालेलं आहे. कसं पाहताय, कारण खूप रकमेला बैल घेतलेला आहे, महाराष्ट्रालाही माहीत आहे, बरेचसे पायऱ्याचं नियोजन, तुम्ही नवीन आणि परत बैल काय करणार, थोडा 19-20 पळायचा थोडा कमी येतो आणि परत हा विजय, कसं बघता या चकाराकडे बैलगाड्याच्या?
नाही, पहिली गोष्ट असं आम्ही बाबू वेळ देऊ, आमचा बैल अजून तिथंच आहे नाही, घेतल्यापासून आम्ही तिथंच आहे, बैल आणला नाही काही नाही. स्वतः सगळी त्यांची सगळी टीम, सगळ्या श्रेय सगळ्या टीमचं त्यांचं आहे. पहिली गोष्ट आम्ही काय येतो आपलं आणि नियोजन फक्त आम्ही करतो, पण सगळं जी शून्यातून जी करायला लागते ते सगळं तेच करतात.
बरं, शून्यातून जे करतात तेच करतात. कसा आहे दावणीला कसा बैल?
दावणीला शांत आहे.
हां, बरं. मला त्यांनी सांगितलं की रिकव्हरी कशी झाली, आजारपण होतं त्यावेळेस, म्हणजे कसं असतं आजारपण असलं की ते म्हणजे टेन्शन असतं की पुढं काय पुढं काय, तर हा विचार कंटिन्यू चालू असणार. आणि आज एवढं मोठं यश, यशाकडे कसं पाहताय, कारण यशानं सगळं बदलतंय.
यश म्हणजे त्यांनी आज खूप मोठा आनंद झालेला आहे आम्हाला. आणि आजारपणात थोडेसे आम्ही बारकाईने विचार केला आणि योग्य त्या डॉक्टरांची ट्रीटमेंट व्यवस्थित करून.
डॉक्टरांची नावं सांगा त्या दृष्टीनं, म्हणजे अनेक बैलांना आजार असतात.
आराध्य डॉक्टर येतं, त्याचं रोजचं जे बघतात महत्त्वाचं त्यांचं एक ह्याच्यातलं महत्त्वाचा वाटा आहे. आणि बारामतीचे वाघमोडे डॉक्टर एक.
त्यांनी मग सांगितलं तब्येत कमी केली आणि हे बैलगाड्याच्या दृष्टीनं जे काय काय बैलांची तयारी असते कमी केल्यामुळं तो पळण्याला एक वेगळ्या प्रकारचं आपण म्हणू त्या सहजता आली पळण्याला.
हा, त्याच्यामुळं तर सहजता आली ना, बोजा कमी थोडासा झाला, त्याच्यामुळं पळण्याची गती त्याची वाढली आणि तो आता चांगल्याप्रमाणे पळतोय.
मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही. एक मोठा विजय, जे कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं त्या मैदानाची हिंद महाराष्ट्र केसरी जोडी भेटलेली आहे, सुपनेकरांची टीटवी आणि मुरुमकरांचा सुंदर.